नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर आज आहे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा शहीद दिन, स्मृती दिन. तर या स्मृती दिनानिमित्त आज राघोजी भांगरे यांच्या स्मारकास विनम्र अभिवादन करण्यासाठी तर माझ्यासोबत आहेत रोहित भाऊ. तर आज आम्ही या आमच्या गावावरून देवगावच्या मार्गाने देवगाव या ठिकाणी जे स्मारक आहे त्या स्मारकास विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. तर चला मित्रांनो, गेल्यानंतर तुम्हाला आता तिथं दाखवतो हे स्मारक कशा प्रकारे तिथं स्मारक उभारलं गेलेलं आहे. तर धन्यवाद. चल, जायचं का रोहित भाऊ?
हा, चल.
देवगाव त्याचं गाव, साऱ्या जगात त्याचं नाव. देत नका कुणाला भाव, राघोजी भांगरे त्याचं नाव. आई करतो आई चरणी दिवा लावतो आम्ही ज्योतीचा, दिवा लावतो आम्ही ज्योतीचा. लेक होता तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा लेक.
तर जय आदिवासी मित्रांनो. मित्रांनो, आज आद्यक्रांती राघोजी भांगरे स्मृती दिन 2 मे शहीद दिन म्हणून आज साजरा होतोय. तर मित्रांनो, आज जे कुलदैवत आहेत आमचं राघोजी भांगरे यांचे जे जन्मगाव आहे देवगाव या ठिकाणी आज आम्ही त्यांच्या स्मारकास विनम्र अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. सोबत आहेत रोहित भाऊ. तर आज या आमच्या कुलदैवतांचं जे शहीद दिन आहे, या शहीद दिनानिमित्त त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही देवगाव या ठिकाणी आलेलो आहोत. तर हे आमचं खालचं जे स्मारक आहे आणि तर यानंतर इथं स्मारकास विनम्र अभिवादन करून आम्ही वरती जे स्मारक आहे त्या स्मारकाकडे जाणार आहोत. तर जय आदिवासी.
जय आदिवासी, जय आदिवासी, गर्वान बोला जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी, गर्वान बोला जय आदिवासी.
तर जय आदिवासी मित्रांनो.
जय आदिवासी मित्रांनो.
आता रोहित भाऊ, आपण स्मारकाशी पोहोचलोय आता. तर मित्रांनो, जे देवगावचं स्मारक आहे आद्यक्रांती राघोजी भांगरे यांच्या स्मारकापाशी बघू शकता, नवीनच काम चाललंय इथं नाही का? म्हणजे जे तटबंदीचं काम चाललंय, तुम्ही बघू शकता इथं. तर आता जातो वरती स्मारकाकडे दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, आज स्मृती दिनानिमित्त आज आम्ही येथे विनम्र अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. तर सोबत आहे रोहित भाऊ. काही इथं कोणची गर्दी बिर्दी काही नाही, सगळे जे आम्हालाच उशीर झाला यायला, त्याच्यामुळे सगळे येऊन गेले ते नाही का.
झालं थोडंसं यायला.
तर बघू शकता, हा आसपासचा परिसर आहे. तर ते दिसते तुम्हाला तिकडे ते स्मारक आहे. त्या स्मारकास विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. ज्या क्रांतिकारकांनी त्यांच्या जीवाचं रान करून, त्यांच्या जीवाचं रान करून या आदिवासी समाजाला न्याय मिळवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि न्याय मिळूनच नाही, त्यांनी त्यावर अनेक प्रकारचे जे म्हणजे काही नियम होते, अधिनियम काही या सगळेच या क्रांतिकारकांनी या आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम
आदिवासी जय आदिवासी, गर्वान बोला जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी, गर्वान बोला जय आदिवासी.
अंगात आहे आदिवासी रक्त, पुरून उरू आदिवासी फक्त.
पूर्ण उरू आदिवासी फक्त.
तर नमस्कार मित्रांनो, आज आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा स्मृतिदिन साजरा होतोय. तर शहीद दिन हा साजरा करण्यासाठी इथे आम्ही देवगाव या ठिकाणी राघोजी भांगरेंचे जे स्मारक आहे त्या स्मारकास विनम्र अभिवादन करण्यासाठी येथे आलेलो आहोत. तर हे आज जे राघोजी भांगरेंचे वंशज आहेत, नाव काय तुमचं?
भरत.
भरत भांगरे हे सध्या आता नाशिक येथे म्हणजे ते निवासस्थानी नाशिकलाच राहतात, ते नाशिक येथे राहतात. तर ते आज या देवगाव या जन्मभूमीमध्ये आपले हार श्रीफळ घेऊन या राघोजी भांगरेंच्या स्मारकास विनम्र अभिवादन करण्यासाठी ते इथे आलेले आहेत. त्यांची ना आमच्या इथे भेट झालेली आहे. तर जय आदिवासी बाबा. तर जय आदिवासी मित्रांनो. आज आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे स्मृती दिन, शहीद दिन, या शहीद दिनानिमित्त आज या देवगाव या जन्मगावी आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या जे स्मारक आहे त्या स्मारकास विनम्र अभिवादन करण्यासाठी आज आम्ही आलेलो होतो. माझ्यासोबत आहेत सुमित भाऊ, तसेच प्रवीण भाऊ आणि सागर भाऊ गोंदके. हे करंडी गावचे जे राघोजीचे बंडकरी आहेत ते आज आमच्यासोबत आहेत इथं. तर आम्ही आता या स्मारकास विनम्र अभिवादन करून आता येथे आलेलो आहोत. तर जय आदिवासी.
जय आदिवासी.